Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे एकतीसवी जयंती सिंदगाव येथे मोठ्या उत्साहात साजरी. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोडे. तुळजापूर तालुक्यातील सिंदगाव येथे साजरी करण्यात आली. प्रमुख उपस्थिती गावचे लाडके सरपंच माननीय विवेकानंद निलगिरी, ग्रामपंचायत सदस्य पूजा सागर कांबळे व लक्ष्मीबाई मरगू शिंदे यांच्या हस्ते महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच उपस्थित भीमसैनिक भीम भीमक्रांती लेझिम संघाचे अध्यक्ष माननीय संतोष भैया इंगळे व जयंती कमिटी राहुल कांबळे, राजू शिंदे, विकास शिंदे, रवी शिंदे, सुभाष खंडारे, महादेव मसू शिंदे, सागर कांबळे, विजय शिंदे, चंद्रकांत शिंदे, जयहिंद वाघमारे, मलिक शिंदे, विकास शिंदे, सुधाकर शिंदे, मरगू शिंदे, लाडूशा शिंदे, तानाजी कांबळे, अक्षय गायकवाड, सुनील कांबळे, सूरज कांबळे, नितीन कांबळे, महादेव सहदेव इंगळे, गौतम वाघमारे सर्व भीमसैनिक उपस्थित होते. संध्याकाळी चार ते सं संध्याकाळी चार ते दहा वाजेपर्यंत भव्य मिरवणूक गावामध्ये काढण्यात आली.
इकडे बघ, इकडे बघ. वर चढून हे कर जरा. हा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.